नमस्कार. तुमचीही तब्येत खूप जास्त असेल किंवा तुमची हाईट कमी असेल आणि त्यामुळे तुम्हाला फॅन्सी ड्रेस, मॉडर्न ड्रेसेस घालता येत नाही असं तुम्हाला वाटत आहे की माझी तब्येत जाड असल्यामुळे मला मॉडर्न ड्रेस चांगले दिसणार नाही, फॅन्सी ड्रेस छान दिसणार नाही, तर आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. एक खूप सिम्पल शब्दात सांगेल की जेव्हा पण जर का तुमची बेली फॅट खूप जास्त असेल, म्हणजे तुमच्या पोटावर खूप जास्त चरबी असेल, तर तुम्ही अशा वेळेस शेपवेअर हा मार्ग निवडू शकताय. पण शेपवेअर घातल्यावर खूप महिलांचा जीव गुदमरतो आणि जे की साहजिक आहे, कारण की शेपवेअर हे खूप फिट्ट असतात, जे 1 ते 1.5-2 तासाच्या वर सहन होत नाही. पण बऱ्याच ठिकाणी आपल्याला 10, 12, 15 तास जर का पार्टीमध्ये राहायचं असेल, कुठल्या लग्न सोहळ्यात राहायचं असेल, अशा वेळेस काय करायचं, टमी टकर म्हणून मिळतं, तर तुम्ही टमी टकर घेऊ शकतात. यामध्ये फ्री साईज मिळते, ओके, फ्री साईजचे टमी टकर मिळतात. तुम्ही ऑनलाईनसुद्धा घेऊ शकतात. ऑनलाईन फ्लिपकार्टवर 200-250 रुपयापासून सुरुवात आहे आणि तुम्ही दुकानामध्ये जाऊनसुद्धा टमी टकर घेऊ शकतात. तर टमी टकरची किंमत पण कमी असते आणि टमी टकर हे खूप कम्फर्टेबल आहे, जे की तुम्ही 20-24 तास घालू शकतात, ज्याच्यात तुमचा जीव गुदमरत नाही आणि ज्याच्यामुळे तुमचं पोट कुठल्याही ड्रेसमध्ये अगदी प्लेन दिसत असते. तुमची जी बेली फॅट आहे ती खूप जास्त दिसून येत नाही. टमी टकरचं दोन काम असतात. एक म्हणजे तुमचं पोट जे आहे ते प्लेन दाखवणं आणि जर तुमचं बॅकसीट जास्त असेल तर ते सुद्धा कमी दाखवणं. तुम्ही टमी टकर नेमकं केव्हा केव्हा वेअर करू शकतात? Kurti, jeans, one piece, short frock किंवा कुठल्याही प्रकारचे तुमचे ड्रेस असतील तर त्याखाली तुम्ही टमी टकर जर का यूज केलं तर तुमची बॉडी अगदी परफेक्ट आणि मेंटेन दिसेल आणि तुमचे बेली फॅट जे आहे ते दिसून येणार नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला साडी नेसायची असेल तर काय करायचं? जर साडी नेसायची आणि तुमची तब्येत खूप जास्त आहे किंवा हाईट कमी आहे, अशा महिलांनी साडी शेपवेअर मिळतात जे अतिशय प्रचंड कम्फर्टेबल असतात, ज्यामध्ये इंग्लिश कलर मिळतोय जो सगळ्या साड्यांवर मॅच होतोय किंवा तुमची जी पण साडी आहे त्या साडीवर मॅचिंग असे तुम्हाला साडी शेपवेअर मिळतात जे अगदी सेम तुमच्या पेटीकोटसारखे असतात. तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकतायत आणि खूप सहज तुम्हाला हे ऑनलाईन पण अवेलेबल होणार आहे. जर याच्यातली कुठलीही गोष्ट तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल किंवा ऑनलाईन लिंक हवी असेल फ्लिपकार्टवरची तर मी तुम्हाला ती नक्की शेअर करेल. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. पुढचा आपला विषय आहे, बऱ्याच महिलांना जीन्स चांगली दिसत नाही असं त्यांना वाटते. अशा महिलांसाठी एक ट्राउझर आहे फूबॅक कंपनीची, जी की खूप महिलांसाठी वरदान आहे. अशा महिला ज्यांचं बॅकसीट खूप मोठं आहे, ज्यांच्या पायाच्या मांड्या ज्या आहेत त्या खूप जाड असतील, हाईट कमी असेल, अशा महिलांनी या ट्राउझर्स जर का वापरल्या तर त्या त्याच्यात अगदी स्लिम आणि उंच दिसतात. ट्राउझरची किंमत काय आहे तर 239 रुपये. फ्लिपकार्टवर मिळते ही, ॲमेझॉनवर पण आहे, मेशोवर पण आहे ही अवेलेबल, बट मी फ्लिपकार्टवरनं मागवत असते. यामध्ये तुम्ही जेवढे आहात त्याच्या एकदम डायरेक्ट निम्मे दिसत असतात आणि हो, ही गोष्ट खरी आहे.
तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर तुम्ही मला नक्की मॅसेज करा, मी तुम्हाला नक्की त्याची लिंक देईल माझ्या व्हॉट्सअपला मॅसेज केला तर. ह्याच्यावर तुम्ही कुर्ती वेअर करू शकता, शॉर्ट कुर्ती घालू शकता, टी शर्ट घालू शकता, जीन्सवरचे टॉप घालू शकतात. यात तुम्ही खूप स्लिम दिसतात आणि हायटेड दिसतात. दुसरी गोष्ट आहे, खूप सोप्या सोप्या गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, ते म्हणजे त्याच्यात आणखीन एक मुद्दा आहे, तो म्हणजे हा की तुम्ही व्ही नेक असलेले कुर्तीज किंवा ड्रेस घालणं जास्त प्रेफर करा. जेव्हा तुम्ही व्ही नेक असलेले ड्रेसेस किंवा कुर्ती घालतात तेव्हा तुमचा चेहऱ्याचा आकार हा छोटा दिसतो, बारीक दिसतो आणि तुम्ही थोडे बारीक दिसून येतात आणि तुमचा चेहरा हा चांगल्यापैकी फोकस होतो. म्हणून नेहमी लक्षात घ्या, जर तुमची तब्येत जास्त असेल तर स्टँड कॉलर असलेले ड्रेस टाळा आणि व्ही नेक असलेले जे ड्रेसेस आहे ते ड्रेसेस वेअर करा. जर तुमचे दंड खूप जास्त जाड असतील तर दंड जाड असलेल्या महिलांनी नेमक्या कशा स्लीव्ज घालाव्या, रफल स्लीव्ज घालाव्या. ज्यांचेही दंड खूप जास्त जाड आहे अशा महिलांनी Kareena sleeves, ruffle sleeves, bell sleeves, butterfly sleeves असलेले कुर्ती म्हणा किंवा ब्लाऊजवर पण ते अशा प्रकारचे स्लीव्ज जे आहेत तर त्या शिवू शकतात. एवढी शॉर्ट असलेली स्लीव्ज घालणं शक्यतो टाळा. एक तर स्लीव्ज एवढी असू द्यात किंवा एवढी असू द्यात किंवा जसं आपल्या चुडीदार सलवारला खालून चुनड्या पडतात सेम त्या टाईपमध्ये आपली स्लीव्जसुद्धा आपण चुडीदार पद्धतीने शिवू शकतो. म्हणजे भली मोठी स्लीव्ज शिवायची आणि नंतरून त्याच्या इथे चुन्या पाडायच्या, यामुळे तुमच्या हाताची लेंथ मोठी दिसून तुमचे हात बारीक दिसतात. तुम्ही कुर्तीसोबत किंवा ब्लाऊजसोबत पण हे करू शकताय. कधीच खूप जास्त फिटिंगमध्ये तुमच्या स्लीव्ज घेऊ नका, त्यामुळे तुमची दंडघेर जास्त दिसतो जर का फिटिंगमधले स्लीव्ज घेतल्या तर. याचबरोबर आपण जर का प्रिंटवर गेलो आणि कलरवर गेलो तर मी खूप सोप्या शब्दात महिलांना सांगेल की बघा, अगदी भले मोठे मोठे फुलं असलेले ड्रेस म्हणा, वन पीस किंवा साड्या घेणं टाळा, त्यामध्ये तुम्ही आणखीन जास्त जाड दिसतात. स्टँडिंग लाईन किंवा झिगझॅग लाईन असलेले ड्रेस घाला, यामध्ये तुम्ही स्लिम दिसतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की ह्यामध्ये स्टँडिंग लाईन किंवा झिगझॅग किंवा डायरेक्ट प्लेन ड्रेसेस जर का तुम्ही घातले, एक प्रोफेशनल लुक येतो आणि त्यात तुम्ही स्लिम दिसतात आणि हायटेड दिसतात. त्याच विरोधात जर का तुम्ही असे मोठे मोठे किंवा छोटे छोटे गोल असलेले ड्रेस घेतले ज्याच्यावर डॉट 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 आहे, बॉबी प्रिंट्स आहेत, मोठे मोठे फुलं आहेत, यामध्ये तुमची तब्येत जास्त दिसण्याची खूप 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 जास्त चान्सेस आहे. मला कलरबद्दल इथे खूप महिलांना एक गोष्ट सांगू इच्छिते मी, इंग्लिश कलर घालणं प्रेफर करा. जर का तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी खूप जास्त मॉडर्न दाखवायची असेल तर इंग्लिश कलरमध्ये तुम्ही जास्त मॉडर्न दिसतात. बऱ्याच महिलांना मी बघते त्या त्यांचे वेस्टर्न ड्रेसेससुद्धा असे ग्रीन रेड कलरमध्ये घेत, मला नाही माहिती त्याचं कारण काय असेल, पण बघा मी खूप छान शब्दात तुम्हाला एक गोष्ट समजवण्याचा प्रयत्न करते. ग्रीन कलर झाला, येल्लो कलर झाला, रेड कलर झाला, मेहरून कलर झाला, हे कलर लग्नसराईमध्ये खूप सुंदर दिसतात. जसं जांभळा रंग आहे, हा पण रंग जांभळा तुम्हाला लग्नसराईमध्ये अगदी सुंदर दिसेल. पण जर तुम्ही वेस्टर्न ड्रेसेसकडे वळणार असाल तर प्लीज प्लीज शक्यतो ट्राय करा की तुम्ही इंग्लिश कलर निवडायचे. इंग्लिश कलर कुठले आहेत? पीच कलर झाला, व्हाईट कलर झाला, ऑफ व्हाईट कलर झाला, ग्रे कलर झाला, मोती कलर झाला, पिस्ता कलर झाला, ब्लॅक कलर झाला. हे जर का तुम्ही निवडले तर त्यामध्ये तुमची पर्सनॅलिटी ही अगदी जास्त मॉडर्न दिसते आणि तुम्ही उठून दिसतात त्या कलरमध्ये. आणि जेवढे लाईट कलर तितकी तुमचा म्हणजे लुक जो आहे तर तो मॉडर्न दिसायला लागतो. म्हणून लाईट कलरचे कपडे हे मॉडर्नकडे, तुम्हाला जर मॉडर्न ड्रेसेस घालायचे तर तुम्ही लाईट कलरकडे वळा आणि जर का तुम्हाला ट्रॅडिशनल ड्रेसेस घालायचे असतील तर तुम्ही डार्क कलरकडे वळा. तर तुम्हाला आणखीन अशा सेशनसाठी आणि माहितीसाठी आमच्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला नेमकं कोणत्या विषयावर सेशन हवं आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देत आहे. तुम्हाला कुठल्याही बाबतीत कुठल्याही शंका असल्या तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. रोज दुपारी 3 वाजता आमचे फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या तब्येतीनुसार तुम्हाला कशा प्रकारचे कपडे निवडायला हवे. जो मी आता शॉर्टकटमध्ये तुमच्यासमोर मांडला आहे हा विषय मी अगदी डिटेलमध्ये समजवणार आहे. कोणत्या ब्रँडचे कोणते ड्रेसेस छान असतात, कसे शेपवेअर असायला हवे, तब्येतीनुसार उंचीनुसार कसे शेपवेअर असायला हवे याबद्दल डिटेल माहिती. आणि हो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स. 2 दिवसांचा हा कोर्स असणार आहे. ह्या कोर्समध्ये तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी कशी सुधरवायची ह्याबद्दल पूर्ण माहिती दिली जाणार आहे. फी फक्त 99 रुपये असणार आहे आणि 2 दिवस हे लेक्चर असणार आहे, ज्याचं लाईव्ह लेक्चर असणार आणि तुम्हाला रेकॉर्डेडसुद्धा दिलं जाणार. तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर 7755925370 ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.